पिलाला असं वाटलं आपण नाही सिंह, तो कोण आहे? मेंढी. तो मेंढ म्या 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 करताय, तो फिरायचं त्याचं तो मोठा झाला. मोठा झाल्यानंतर काय झालं, तर जंगलात गेले. ह्या मेंढपाळ ते मेंढ्याही जंगलात गेल्या. जंगलात गेल्यानंतर काय झालं, जंगलात एक जंगली सिंह आला. हा पाळीव सिंह झाला, मेंढ्यांचा पाळीव सिंह. एक जंगलातला जंगली सिंह आला आणि जोराने त्याने ओरडला. त्याला काय म्हणतात सिंहाचं ओरडण्याला? डरकाळी. कुत्र्याचं ओरडण्याला डरकाळी म्हणतात का? बैलाचं ओरडण्याला? मग डरकाळी कोणाला म्हणतात? सिंहाच्या ओरडण्याला. बै म्हणजे वाघाच्या ओरडण्याला डरकाळी म्हणतात आणि सिंहाच्या ओरडण्याला गर्जना म्हणतात. मोठ्यानं गर्जना केली का? गर्जना माहित आहे तुम्हाला? गर्जना केली, गर्जन केल्यावर काय होतं माहिती आहे का? वर माकडं बिकडे असे ते घाबरून पळतात, जनावरं पळतात, इतकं जोराने गर्जना असते सिंहाची. आणि या गर्जना झाल्याबरोबर हा पाळीव सिंह हाही घाबरायला लागला. कोण? पाळीव सिंह घाबरा, बापा बापा इतका मोठा सिंह. त्याने स्वतः माहिती नाही आपण सिंह म्हणून, आपण मेंढीचा हो असं त्याला वाटायला लागलं. आणि नंतर हा पाळीव सिंह हा सुद्धा घाबरला. त्या जंगली सिंहाला वाटलं अरे हा सुद्धा सिंह आहे आणि हा का घाबरला? तो त्याच्याजवळ जातो. जनावरं बोलत नाही, मेंढ्या बोलत नाही, रेड्याही बोलत नाही, पक्षी बोलत नाही, पण गोष्टीतले सिंह सगळे बोलतात, जनावरं बोलतात. गोष्टीतले जनावरं बोलतात. खरोखर तर रेडा बोलतो का कधी? गरुड बोलतो का? गोष्टीतले बोलतात. मग जंगलातला सिंह आला आणि ते पाळीव सिंहाला तू का घाबरला? अरे नाही नाही तर तर प तू घाबरला, मला काही बोलणं, मला मारू नका, मी गरीबी बिचारा असं म्हणायला लागला. अरे म्हणजे तू सिंह आहे. नाही नाही तुम्हाला खोटं बोलता, मी सिंह नाही, मी मेंढी आहे, तू खोटं बोलता मला नाही. नाही म्हण तू सुद्धा सिंह आहेस. नाही म्हण मी सिंह नाही, मी मेंढी आहे. त्या बळजबरी धरतो आणि नदीवर नेतो. कोण? जंगलातला सिंह पाळीव सिंहाला धरतो आणि नदीवर नेतो. या पाण्यामध्ये बघ काय दिसते, तुझं प्रतिबिंब म्हणजे चेहरा दिसतो. पहा माझ्यासारखं तू आहे का नाही? त्याने पाहिलं अरे हो मी पण सिंह आहे. हा तू स्वतःला मेंढी समजत होता, पण तू सुद्धा सिंह आहे, तूच कार्य करू शकतो. संस्कृतमध्ये एक वाक्य आहे, स्वयमेव मृगेंद्रतः. म्हणजे काय माहिती आहे? स्वयमेव मृगेंद्रतः म्हणजे सिंहाला कोणी राजा केला नाही, त्याचा अभिषेक केला नाही. त्याचा अभिषेक केला का सिंहाला जंगलातल्या? तो स्वतःहून राजा झालेला आहे. तुम्ही त्यामुळे तो सिंहा तो राज, त्याला पाळीव सिंहाला वाटलं आपण खरोखर सिंह आहे. तोपर्यंत त्याला वाटत होतं आपण मेंढी आहो. आणि नंतर हा जंगलात तो चल माझ्या बरोबर, तू सुद्धा मा-, माझ्यासारखा सिंह आहे, या मेंढ्यासारखं जगण्यासाठी तुझं आयुष्य नाही आहे, तू सुद्धा सिंहासारखं जग, जंगलात चल, दोन शिकार कर आणि तू सुद्धा माझ्यासारखं स्वतंत्र राजा हो जंगलाचा. आणि नंतर तो जंगलात जातो आणि त्याच्याबरोबर एक चल म्हण माझ्या एक मेंढी पकड म्हणत, त्याला सुद्धा गर्जना करतो, ते जा लावतो, एक मेंढी पकडतो, दोघं जंगलात जातात आणि दोघं जण सिंहाचा राज्य करतात. तुम्ही सुद्धा जंगलचे राजे आहे.
जंगलात राहणारे आहे. तुम्ही असे गुलाम नाही आहे, या देशाचे मालक आहेत. तुम्हाला तिथून शिकायचं आहे, शिकून पुढे जायचं आहे. लक्षात आलं? खूप शिकणार आम्ही, खूप शिकणार.
म्हणा छान छान छान.
सु- सुषमा, राजकीय दृष्टीने बोलणार नाही, पण सुषमा अंधारे माहिती आहे तुम्हाला? सुषमा.